आज महान महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृत दिन आहे मित्रांनो. आज आपल्या भारताचे बाबासाहेब आंबेडकरांनी दुःखात सागर विलन झाले. म्हणजेच आपले का तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्यासाठी सत्तपकड हत जाती जमा जाती जमाते महा मांग महार चांभार ह्यासारखे जमाती गोष्ट करून शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मिती केली. आकड सत्तर अठरा पगड जाती घेऊन स्वराज्याची निर्मिती केली. आणि अनेक प्रकारचे मित्रांनो आज की शिवाजी महाराजांनी सुद्धा कधी आपल्या राज्याने सुद्धा त्या मानव माणसांना जे जे भीमच्या माणसांना सुद्धा भेदभाव नाही केला. आणि शंभूराजांना एक स्टोरी सांगतो मित्रांनो, भीमा कोरेगाव. त्या टायमाला ते आपले शंभूराजे पकडले गेले तुळापूर ह्या ठिकाणी मित्रांनो. आणि त्या टायमाला मला इतिहास नाही माहिती काय काय मराठ्यांना. मी स्वतः एक एक पुस्तक वाचलेले आणि स्वतः एक माहिती बघितली. तर मित्रांनो, ज्या टायमाला सगळे आपले मक्कर नावाचे मुसल एका व्यक्तीला आपले नी आपल्या मराठ्याच्या माणसांनी त्यांना शंभूराजांना पकडून दिलं मित्रांनो. अशी परिस्थिती झाली, ती फितूर झाले. आणि शंभूराजे आता सध्या शंभूराजे शंभूराजांना पकडून दिलं आणि खूप परिस्थिती झाली. त्यामुळे मित्रांनो
आवाज बंद करतो का तू करू बाहेर माणसाने जागी करतोय.
थोड्या बोलतात काय. आणि त्यामुळे आज तुम्हाला सांगतो, त्यांनी असे त्यांनी हाडकं नाटक असते तसे आपण तसे कपडे शिवतो तसे त्यांनी त्यांचे दोर सारखे शिवले आणि तसे बादशांनी त्यांना शिक्षा केली. म्हणून भीमा ते गाव भीमा कोरेगाव झालं. असे त्यांनी तिथं खूप त्यांचं युद्ध झाले. अनेक आपले मराठी आणि जे भीमचे लोक अनेक अनेक हे झाले, त्यामुळे भीमा कोरेगाव झालं. आज बाबासाहेब आंबेडकरमुळे कायदा आणि समानता आणि व्यवस्था. तर मित्रांनो, आपल्याला आज कुठे जाण्याचे स्वातंत्र्य मिळालं आहे. बाबासाहेब आंबेडकर हा आपल्यामुळे आज त्यांचे दुःखात विलन झालेलं आहे. पाच डिसेंबर दोन हा म्हणजे त्यांचं विलन झालं. आज आपल्या भारत भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मोठे महामानव होते आणि त्यांनी अनेक प्रकारच्या गोष्टी मित्रांनो केल्या की आपल्याला जर संविधान सभेत सुद्धा त्यांनी पुढाकार घेतला. त्यांना त्यांना त्यांनी ह्या हे महामानव कमन झाले मित्रांनो. महामानव हा मित्रांनो की आपले बाबासाहेब आंबेडकरांनी इतके ज्ञान होते की त्यांनी आज इंग्लंडसारख्या देशात जाऊन त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी लाईटीच्या उजेडात प्रकाश दिला आणि की लाईटीच्या प्रकाशाखाली त्यांनी अभ्यास केला. त्यांना वर्गात कोणी घेत नव्हतं आणि अशा प्रकाराच्या मित्रांनो बाहेर अभ्यास केला. आणि त्यांनी रमाबाईच्या त्यांना तीन मुले होते आणि पुन्हा रमाबाईंचे स्मृत म्हणजे नागपूरमध्ये झाले. आणि आज तुम्हाला सांगतो बाबा आंबे महामानव आंबेड भीमराव आंबेडकर यांच्या स्मृती दिन झाले पाच डिसेंबर. जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय भीम, जय शिवराय, जय जिजामाता. एवढं बोलून मी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. Thank you.
Thank you, thank you.